तणावाचा रोगप्रतिकारक शक्तीवरती परिणाम हे तुम्हाला माहिती आहे का? तणावाचा परिणाम मनावर आणि शरीरावर खोलवर होतो, परंतु शारीरिक आरोग्यावरच नाही तर तो मानसिक आरोग्यावर सुद्धा परिणाम करतो. तणावामध्ये संप्रेरकं ही सोडली जातात शरीरामध्ये आणि त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती ही कमी होते असं अभ्यासांती दिसून आलं आहे. डॉक्टरांच्या मते जर आपण तणाव घेतला तर त्यामुळे आपल्याला युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन होऊ शकते आणि ही महिलांमध्ये आढळणारी एक सामान्य समस्या आहे. आणि जर आपण म्हणजे काही आव्हानं किंवा काही दबाव असेल तर आपल्याला ताण येतो आणि त्यामुळे त्याच्यामध्ये आपली कौटुंबिक समस्या असतात किंवा आर्थिक ताण असतो किंवा कामाचा कुठला ताण असतो, त्यामुळे आपल्यामध्ये तणाव निर्माण होतो आणि आपली रोगप्रतिकारक शक्ती ही कमी होते. UTI म्हणजेच मूत्रमार्गाचा संसर्ग आणि हा जीवाणूंमुळे होतो आणि मूत्रमार्गामध्ये याचा संसर्ग होतो आणि त्यामुळे तुम्हाला लघवी करताना जळजळ होणे किंवा खालच्या भागामध्ये ओटीपोटामध्ये दुखणे किंवा लघवीला दुर्गंधी येणे किंवा लघवीला जाण्याची वारंवार इच्छा होणे इत्यादी लक्षणं आढळतात. तणावामुळे जेव्हा रोगप्रतिकारक शक्ती ही कमी होते तेव्हा शरीर हे संक्रमणाशी लढण्यासाठी कमी सक्षम असतं आणि त्यामुळे मूत्रमार्गाचा संसर्ग होण्याची भीतीही जास्त असते. तणावामुळे शरीरामध्ये हार्मोन्सची पातळी वाढते आणि त्याचा नकारात्मक परिणाम हा मूत्रमार्गाच्या आरोग्यावर होतो आणि त्यासाठी तुम्ही योगधारणा किंवा नियमित व्यायाम करणे खूप महत्त्वाचं आहे आणि नियमित पाणी पिणेसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे शरीरातील जे काही विषारी पदार्थ आहे ते मूत्रावाटे बाहेर टाकले जातात.